नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवूया ढाबा स्टाईल पनीर मसाला. मसाला पनीर बनवण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य लागते. त्यामध्ये कांदा, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो हे तर लागतेच. त्यामुळे सर्वात पहिले कांदा हा व्यवस्थित चिरून घ्यायचा, नंतर टोमॅटोही कापून घ्यायचा. टोमॅटो कांदा चिरून झाल्यास पनीरही कट करून घ्यायचं. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून पनीर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. झालेलं पनीर एका वाटीत काढून घ्यायचं. नंतर त्याच तेलामध्ये आपला कांदा फ्राय करून घ्यायचा. कांदा फ्राय झाल्यास त्यामध्ये लसूण आणि टोमॅटो लगेच टाकून भाजून घ्यायचं. सर्व मिश्रण फ्राय झाल्यास मिक्सर वाटं काढून घ्यायचं. या ठिकाणी बघू शकता मी मिक्सर वाटे काढून घेतलेले आहे. मस्त अशी पेस्ट बनलेली आहे. नंतर कमी गॅसमध्ये तेल तापण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत मसाले दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. मी या ठिकाणी दुधामध्ये माझ्या घरचे जेवढे मसाले आहेत ते टाकत आहे. ते मी खास करून पनीर मसाला पण मिसळलेला आहे. त्यानंतर तापलेल्या तेलामध्ये थोडेसे जिरे व आपण बनवलेली पेस्ट ही त्यामध्ये टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तिकडून आमच्या पिल्याची घाई, आई भाजी झाली का नाही. नंतर त्या पेस्टला व्यवस्थित परतून घेत राहायचं. गॅस कमीच ठेवायचा. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. नंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून पनीर टाकून द्यायचं. पनीर टाकून भाजीला व्यवस्थित परतून घेत राहायचं. त्यानंतर त्यावरती एक दोन मिनिटासाठी झाकण झाकून ठेवायचं. पनीर मसाला भाजीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.